गेल्या 2 दिवसापूर्वी तालुक्यातील ठाणगाव परिसरातील आडवाडी वरखड रस्त्यालगत असलेल्या वस्तीवरील गट नंबर 19 मधील बोऱ्हाडे कुटुंबियाच्या वस्तीवरील सुमारे 2 ते 3 चंदनाच्या झाडांची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने तालुक्यात पुन्हा एकदा चंदनचोर सक्रिय झाल्याची भीती निर्माण झाली आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी तालुक्यातील ठाणगाव परिसरातील आडवाडी वरखड रस्त्यालगत असलेल्या गट क्रमांक 19 मधील बाळासाहेब रंगनाथ बोराडे यांच्या मालकीची गेल्या 8 वर्षापासून सांभाळ केलेल्या चंदनाची झाडाची चोरी करण्यात आली असल्याचा प्रकार घडला असून यापूर्वीही येथील चंदनाचे झाडे तोडून नेले आहे. बोराडे कुटुंबीय लग्न सोहळ्याला गेल्याची संधी साधून चंदन चोरांनी कटरच्या साहाय्याने हे झाड चोरून नेले असून चोरीच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी बाळासाहेब बोराडे यांचे चिरंजीव किरण बोराडे गेले असता त्यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यांनी त्वरित चंदन चोरांचा तपास करावा अशी मागणी करत ठाणगाव परिसरात चंदन चोरांचे मोठे रॅकेट सक्रिय झाल्याचा अंदाजही व्यक्त केला आहे.
गेल्या 6 महिन्यात चंदन चोरीची जवळजवळ शेतकऱ्यांच्या पूर्ण आमच्या वरखाड मळ्यात आडवली रोड परिसर ठाणगावमध्ये पूर्ण ठाणगाव परिसरात चंदन चोरीच्या कमीत कमी आतापर्यंत 6-7 मोठ्या घटना घडल्या आहेत, पण शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केलं आहे. आतापर्यंत यावेळेस लग्नाचा विवाहाचा आपला संधी साधून हे चंदन चोरांनी ह्या अशी चंदनाचे नुकसान केलेले आहे. चंदन मोठमोठे लाकडं तोडून नेलेले आहे, ते पण सिस्टमॅटिक मशीननी गरबीर काढून त्याचा तेच चंदन चोरीला जाण्याची आता बऱ्याचशा घटना आहे. याच्यावर काहीतरी शासनाने म्हणा कुणीतरी प्रतिबंध घालणं गरजेचं आहे. आतापर्यंत या आमच्या पूर्ण मळ्याच्या परिसरात अशा 8 ते 9 शेतकऱ्यांच्या जो चंदन चोरीचा प्रकार घडला आहे. हे चंदन चोरीचं रॅकेट कमीत कमी खूप जास्त लोकांचं, गावातल्या परिसरातला कुणी येत नसून कमीत कमी जास्तीत जास्त 10-15 लोकांची टोळी असण्याची दाट शक्यता आहे. कारण हे इतका मोठा खड्डा खोदून हे चंदन उकरून नेलेलं आहे. याच्यावर काहीतरी शासनाने किंवा मीडियाने दखल घेणे गरजेचे आहे. इतकी आमची शेतकरी बांधवांची मागणी आहे. 8-9 महिन्यांपासून ठाणगावमध्ये असे चंदन चोरीचे प्रकार बघावयास मिळत आहे. आतापर्यंत या चंदन चोरांचं खूप मोठं रॅकेट ठाणगाव परिसरात धुमाकूळ घालते, पण याकडे कुणीही गांभीर्याने लक्ष देत नाही. आता 2 दिवसापूर्वी मला हा प्रकार निदर्शनात आला. 2 दिवसापूर्वी या चंदनाच्या झाडाची तस्करी केली आहे, ते पण एका रीतसर मशीननी, ते पेट्रोल मशीन असतं त्यांनी असं पेट्रोल म्हणतात, पेट्रोल मशीन असतं त्यांनी तो पोगर बिगर चेक करून हे काहीतरी गुंजवर विकले जातं. तर हे लाल चंदन आहे, तर याचा चोरीचा प्रकार घडला आहे. आतापर्यंत अशा 8-9 झाडांची तस्करी झाली आहे या आमच्या पूर्ण परिसरात. ठाणगाव परिसरात हे रॅकेट खूप मोठ्या बाहेरचे लोक येऊन किंवा गावातला त्यांना कोणीतरी साथीदार असू शकतो याच्या डेअरिंगनी, किंवा हा विशेष म्हणजे हा रस्ता 24 तास वाहतोय. इथं तर पूर्ण बघा त्या बाजूने सगळीकडे वस्ती आहे. या वस्तीत भर वस्तीत जर असा प्रकार घडतोय तर हे खूप मोठे रॅकेट असण्याची शक्यता आहे. याची जेणेकरून शासनाने किंवा मीडियाने दखल घेऊन याची चौकशी करावी आणि हा प्रकार थांबणं गरजेचं आहे. ही नुकसान बरीच मोठी असेल, सरकारी आकड्यानुसार या चंदनाचा भाव किती असेल याची तरी दखल घेणं सरकारनं गरजेचं आहे. शासनाने दखल घेतली पाहिजे या प्रकाराची.